चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलग पाहू.
काय बाई वारं सुटाना, जिकडं नाही तिकडं घरं उडून चालली, जाण्यापुरतं सुद्धा वारं यायना. काय करावं?
अरे काय म्हणे बायले पैसे आले असतील ना आणि, अं, तुमचे शेतकरी पेन्शन या पाहून काय याचं काय आहे तिथं?
काय झालं?
अजून टाइम आहे म्हणे. तुम्हाला कोण म्हणलं? मी तिथंच ब- पहाटपासून कुठं गेलो होतो.
कुठं?
तू इकडे इकडे पाहायची कुठं आहे कुठं आहे. मी तिथं बसलो होतो बँकेत जाऊन, पायरीला राखण होतो तिथं.
मी तुम्हाला आज पाहिलंच नाही, मी कशाला पाहू? मला खायला प्यायला आणून दिलं, मी काय आलं धुंडू तुम्हाला?
म्हणजे तुझ्या डोक्यात काही काळजीच नव्हती का मायावली?
आता काळजी जर नसती तर एवढा स्वयंपाक करून ठेवला असता का? चपात्या केल्या, शेवभाजी केली, पा दूध गरम करून ठेवलंय, वरून चहा ठेवलाय, पण ते तुम्हाला नाही, मला मला उपास आहे त्याच्यामुळं.
केळ काल दोन डझन होती, हे किती ठुले ते? एक दोन चार.
आता दोन डझन काय मी एकटीनेच खाल्ले का? काही त्या पोरांनी खाल्ले असतील. म्हणजे दोन डझन होते, मी आता तर कुठं दोन चार खाल्लेत,
तुला अग
आता हे चौथं आहे फक्त.
ह्या बाय, नवरा बायको कशाला म्हणतेत? कशाला म्हणतेत?
कशाला म्हणते?
का एकट्याने गिळायलाय?
धराय हा खा, नको मला, हा धरा.
हा
एकट्याने गिळायलाय म्हणे माणूस उपास तापास आहे सकाळपासून काम.
कुशा गिळा अगं म्हणजे मग माझा इच उलटा तो माया काय डोक्यात हिला वाटत असेल आईला ये नाही तिथं मला घास गिळा ना, तुमची वाट पाहत होते असं म्हणून. तू म्हणते मला लक्षच नव्हतं तुमच्याकडं.
अहो घास गिळा ना काय, तुम्ही आल्यावर तर खायला लागले मी, तवर हे सगळं स्वयंपाक करून तुला दूध तापून तुला म्हणलं येता तुम्ही तर खाता, आणि तुम्ही म्हणता गेली ती, आणि कशाला खाईन मी, खातो मी सगळं ते, नको मला काही, उचला ते जा घेऊन तिकडं. आणि आता इथून पुढं काही करू ना होणार नाही, काहीच नाही. कुठं गेली ती काडीच पिटी? नको मला काहीच नको,
आज तळू नको जर शांततेने.
खाते खा.
अगं ते पैसे पुढल्या महिन्यात माया नावावर किती येणार आहे तुला माहिती आहे का?
पुढल्या महिन्यात येणार आहे का? आता या महिन्यात गरज होती, पीक पाणी करायचं होतं, पुढच्या महिन्यात काय करायचं त्या पैशाचं?
म्हणजे तेच रीत झाली, एवढ्या चार दोन दिवसात येणार आहेत दहा, मला एका एकट्याला दहा हजार येणार आहेत.
एकट्याला दहा हजार येणार आहे, अशी काय दहा एकर जमीन आहे का तुमची? दहा एकरावाल्याला नाही बी शेतकरी पेन्शन, पाच एकराच्या आत आहे.
तुमचं इनमिन एक एक एकर वावर
या बाई मग तू पुन्हा पस्तावशीन, माझं नीट ऐक, पुन्हा पस्तावशीन. मी जाईन तर फिरून मग
कुठं जायचे आणि आता गेलते तर आले का नाही फिरून परत? आणि गिळू राहिली म्हणते मला लय राग आला, आता तुम्ही अजिबात बोलू नका.
तो आल्या जीवनातून जाईन,
आणि आता जे आता जेवण मागायचं नाही काहीच नाही, जा कुठं जायचं ते.
पुन्हा पस्तावशीन बर का. या बाई या शब्दावर, हे शब्द काय साधा नाही.
मी काय मी काय रडणार नाही तुमच्यासाठी, जा.
जा म्हणजे मी काय वर नाही जाणार, रडायचं द्यायचं तुला असा वडीन कनी मग नाही तर कान ठा खाली म्हणजे जाऊ, रडणार नाही म्हणजे मला लय. आता तुला या बाय सगळं सांगायचं म्हणजे गंमत अशी, शिकला ना तर नाही भरला ना.
अशी बैठक न्यारी बसलाय भारी लईच थाटात, देव हा मढीचा मढीचा कानिफनाथ, देव हा मढीचा मढीचा कानिफनाथ. आदेश अलख निरंजन. झालं का तोडून?
हे काय झालं, एक कवळी राहील फक्त तोडायची, दोन झाल्या.
अरे कावळ्या जशी बारीक बारीक करी जावा, ते न्यायला लय आलो होते, उचलायला आलो होते, पोट दुखत.
ओ मग हा मग नेता चार चार ताट.
अरे अशा माप मापात कवळ्या बांधायच्या म्हणजे मग मला न्याता येत्यात उचलून, इथं पोट दुखत एवढ्या कवळ्या उचलायला.
हा असं खायला नाही म्हणत, माप मापात दी, असं एकट्याला दे म्हणतात खायला. एवढे एवढं दिलं की लगेच फुगायचं रुसायचं. तो किती घेतलं आणि मला यावसक दिलं,
दे बाबा असं एवढं मोठं बांध चांगलं.
आता तुम्हाला उचलन तेवढं घ्या.
हा हा नाही नाही उचलन काय, मी सगळं उचलितो, तो सगळं बस त्याच्यावर गठुड्यावर, तू बसली तरी चालन.
हा
हा
लगेच लागला आड तुमच्यात बोलायला, तू बसली तरी चालन, एवढी ताकद आली तुमच्यात. माणसाचा जन्मच नकोय हा, लय वैताग दिला तुम्ही माणसाला.
अरे माझ्या जागेवर असती ना मग तुला कळायला असतं किती काय करावं लागत संसारात, किती हाल आहेत.
हा हा ना.
अरे मी कसा कमवून आणतोय कसा नाही तुला काय माहितीये, किती हाल होते, किती झट्टे झट्टे खावा लागत, तवा दोन टायमाची भाकर भेटती आणि तवा तू गुट्टू गुट्टू खाती, त्याची तुला किंमत नाही.
हा हा गुट्टू गुट. अहो पुढच्या जन्मात तुम्ही आहे ना माझ्या जागेवर पाहिजे आणि मी तुमच्या जागेवर पाहिजे. कसे काम सांगितात रुबाबा मध्ये, मस्त आयुष मध्ये हिंडतात, मला मरणाचे काम सांगिता नाही का? योग्य आण वाढून, योग्य हे दी, योग्य ते दी, सारखं चालूच ना
पुढच्या जन्मात म्हणजे मी मी तू आणि तू मी, म्हणजे मी तुला भाकरी करून वाढून देणार, तू हे कपडे धुणार.
तुमचं. हा हा असंच व्हायला पाहिजे. हा
हे? हट, हट. कोण म्हणलं रे हे असं कधी होणार नाही.
काय चाट
हा तुला तर कधीच भेटणार नाही मानव जन्म, मला तरी भेटन, आणि भेटन तर भेटन तर माणसाचाच भेटन, ते पण एकदम पॉवरफुल माणूस राहीन पुढल्या जन्मात मी.
मग मी कशी रुबाबा मध्ये. हा हा पॉवरफुल.
हा
तुम्हाला बायाचाच जन्म भेटणार आहे.
अरे नीट बोल.
हा शेसारब नाही देत, खरं आहे ते सांगिते.
शराब देऊ नकोस.
मी तुमच्या जागेवर आणि तुम्ही माझ्या जागेवर आहे, पहा तुम्ही.
हे असं होऊ शकत नाही, मला तो जन्म भेटू शकत नाही, मी काय साडी घालू शकत नाही. चल फुट.
हा चल पोट, थांबा तुम्ही, तुमची कशी जिरी ते पहा मी. मग मी तुम्हाला रुबाबामध्ये काम सांगेन. योगे पाणी तापायला मला आंघोळ करायची, इसने पाणी लवकर.
हा तुला तर अशी झोपटी टाकीन तो यावर.
माझ्याकडे पण कोयत आहे, काला धार लावून आणलेली. या पुढं तुम्ही.
तेरा गम अगर न होता तो शराब मैं न पीता, तो भरम अगर न होता, तो भरम अगर न होता तो शराब मैं न पीता, तेरा गम अगर न होता.
अ पाहुणे आ इथं शराबीचे गाणे म्हणून राहिले, दारू पिऊ पिऊ, आणि तुम्हीच बापा जावायला जा- दारूचं वळण लावेले.
आओ जा, म्या काय वळण लावलं आणि तुम्हाला कोण म्हणलं?
ओ बाई, त्यांनी कुठं वळण लावलं आणि ते पित नाहीत आता, त्यांना सहा महिने झाले दारू सोडून.
हा
मग आता काय म्हणले, गम पे शराब पितो आणि गम होतान.
आता त्यांचे ते गाणं म्हणत होते.
अहो मी गाणं म्हणत होतो, बरी पिढा
हा,
मग हे काय पित होते?
झाली का? अहो ते
अहो ते पाणी पाणी.
मला सर्दी झाली, मला वास ना काय
पाणी येते ये आमचं चाललं होतं ते, तुमचं जावई आहे का?
अहो बाई, माय नवऱ्यानी चा- चार महिने झाले दारू सोडून. माय भावाने दम दिल्यापासून ते दारू पित नाही तर काहीच नाही.
हा दारू
काय ते काय तिकडं चोरून लपून पिते, तुम्हाला काय माहितीये? ते आमच्या पाहुण्याला यांनी सवय लावली, पाहुणं मरणाचं दारू पिऊ राहिले यांच्या नाद.
नाही बाई, तुमचा पाहुणाच तसा असन पियताड.
नाही नाही,
माय नवरा काय आदवत घेता?
हा मी काय पित नाही.
माय नवरा नाही ग बाई तसा, माय नवरा सुधारलाय आता.
आणि ते तुमचा जावई आहे का माऊली, इकडं
हा
ऐकून घेता का?
माझं ऐका का?
काल काल संध्याकाळी दोघ जण गावातून आले होते दारू, पण काहीतरी खात होते ते वास नाही येऊ म्हणून. काय तुम्ही नवऱ्यावर भरोसा देऊ राहिले एवढ्या? तुम्ही
होय हो, खरं आहे का हे?
अगं काय हा बाय, तू आहे का तुझ्या
तुम्ही आमच्या जावायला विचारा.
खरं?
कानाचा आणि डोळ्याचा किती अंतर आहे?
हा नाही बाई, माया नवऱ्याचा ब- मला भरोसा आहे माया नवऱ्यावर.
इतका अंतर आहे. तेव्हा मग कधी डोळ्याने पाहायचं. हा नाही नाही,
माया नवरा कधी खोटं बोलत नाही.
नवऱ्यावर भरोसा करून कुठं जमत असता का? असं कुठं राहता का? मरणाचे दारू पेते ते
ओ बाई,
अहो नाही
आणि तुम्ही
म्हणजे आता
ना.
देखता गोड गोड बोलू राहिले.
हा
नवऱ्यावर नाही तर मग काय तुमच्यावर भरोसा ठेवायचा काय मी?
हा पहा बरं,
हा, तुम्ही किती केलं तर बाहेरचे आहे बाई, मग काय माझ्या नवऱ्यावर भरोसा नको का ठेवायला?
मग
माझ्या नवरा कधीच दारू नाही पिणार, चार महिने झाले दारू नाही शिवले.
कधीच नाही, कधीच नाही आयुष्यात शिवणार पण नाही दारूला.
घ्या घ्या बरं शपथ तुमच्या बायकोची.
घ्या बो, घ्या मग शपथ, थोडं कर आता खबर शपथ त्यांना वाटू द्या खरं काय ते कळू द्या. खा ना शपथ.
पहा बरं का, विचार करा. एक तर लोकांना बायका भेटा नाही इथं. तुम्हाला दिली देव बाप्पाने कशी काय?
शपथच म्हणता ना तुम्ही.
हा
हा बरं.
बाबर का विचार कर, खो- खोटी शपथ नाही घ्यायची.
हिच्या
काही जर झालं ना बायकोला भेटायची नाही.
अहो शपथ कुठं घेत्यात का माणसाने?
मग
हा बा, फक्त जबानीने खरं बोलावं.
म्हणजे
शपथ काय आहे? खरं आहे का खोटं आहे त्यांना समजून सांग.
म्हणजे तुम्ही शपथ घ्यायला याचा अर्थ तुम्ही जात तर नाही त्या माऊली भाऊ बरोबर प्यायला?
अग तसं काहीच नाही, पण अहो तसा तसा गरज
पाहिलं का, खाल्ली का शपथ? मी म्हणलं शपथ घ्या, शपथ घ्या.
अगं बाई, म्हणून त्या दिवशी गटरीवाणी वास येत होता तुमचा, गटरीत पडून आलते काय काय नो.
नव्हता माझा.
आणि म्हणे मा पाय घासारला आणि धक्का दिला गाडीवाल्यानी,
हा
पाऊस झाला ना, पाऊस झाला आणि तिथं एका त्या केळाच्या सात्याड्यावरून पाय सटकला होता माझा, तसाच तोंड आपलं गटरीत पडलो होतो पाय नुसतं.
गाडीवाल्याला.
काय तर दारू पिऊन पडले. आमचं पाहुणं ते सारे कपडे भरून आलं होत, मरणाचा वाचत आम्ही कपडेच फेकून दिले.
बरं जाऊ द्या भाऊ.
अगं बाई, नाही बाई,
म्हणलं ते दारू पित
हा
या हो या म- बाई शांत व्हा.
यांच्यामुळे सवय लागत.
नाही नाही माझं हा अहो आम्ही लहानपणचे मित्र आहेत, येत नाहीत आम्ही.
त्यांना तर सांगू सांगू वैतागून गेला माणूस. त्यांनी लय अं, मित्र आहे मग असे. या हो, चहा घेऊन जा बाई आल्या सरशी. आता काय करावं त्यांना मग दाखवू दाखवू.
मी चाललो त्या गायांकड, गायांना चारा बिरा पाहतो.
या बसा.
नाथ में मच्छिंद्रनाथ सबसे बड़ा है, नाथ में मच्छिंद्रनाथ सबसे बड़ा है, तू खेल लिंबू मिर्ची बाबा आगे खड़ा है, तू खेल लिंबू मिर्ची बाबा आगे खड़ा है. आदेश बडे बाबा आदेश, अलख निरंजन. मका वाळून चालली, पावसाचा पत्ता नाही, काय करावा? जिकडं नाही तिकडं मरणाची पाऊस पडू राहिलाय, माणसं वाहून चाललेत आणि इकडे पिकं जळून चाललेत. तिकडला थोडा कमी व्हायला पाहिजे, इकडे थोडा पडायला पाहिजे, म्हणजे काय होईल, माणसं नाही व्हायचे आणि आमचे पिकं नाही जळायचे. पण आता काय ते रिमोटवर नाही ना, नाही तर बरोबर केलं असतं कंट्रोल इकडं तिकडं. परमेश्वराच्या हातात आहे. तेव्हा पाऊस येऊ द्या इकडं काही थोडाफार. काल तर अशी पावसाने कॉमेडी केली, शेजाऱ्याच्या वावरात पाऊस आणि आपल्या वावरात नाही. अरे काय पाप केलंय, त्याच्या वावरात पाऊस झाला आणि तो तर लय पापी आहे माझ्यापेक्षा. म्हणजे मी तर नाहीच आहे, पण माझ्यापेक्षा तो जादा आहे, म्हणजे मी नाहीच आहे आणि त्याच्या वावरात पाऊस झाला. पण जाऊ द्या, जादा झालाय, उपळाया जोगा झालाय, उपळाया जोगा उपळून जाणार आहे त्याची कपाशी. <laughs> त्याच्यापेक्षा आपल्याला नाही झाला तरी चालत, आपण पाणी भरू. <laughs> नको नको नको, असं अशा आपल्या वाईट विचारामुळं आपलं चांगलं होत नाही. हा, चांगले विचार असले पाहिजे. कर भला तर हो भला, म्हणजे याच चांगलं व्हावा, त्याच्या पाठीमाग आपलं व्हावा, म्हणजे देव आपला आधी करतो चांगलं. अरे वा वा वा, असे विचार. आता मी तर म्हणतो सगळ्या दुनियाचं चांगलं व्हावा, पण त्याच्या माग माझं पण चांगलं व्हावा. सगळ्याच्या आधी झालं तर आणखीनच मजा येईल म्हणा. पण जाऊ पुढे पडत लेट पण थेट, सबर का फल मीठा.
अहो
बरं जाऊ दे का बाय.
अहो मेंढ्या चरून गेल्यात वाटतं. त्या दिवशी एवढं लवाळ ते झालं होतं बाई, म्हणलं गाया बांधता येत्या. अहो हे सगळं खरडून आणलं ना का शेजारच्यांनी जनावर चारले असते गड्या.
मेंढकी इकडे काय आलं येतीन?
हा ना बाया, बाया मी म्हणलं
शेजारच्यांनीच जाणार आण आणून इथं बांधले असतील माझ्या अंदाजी.
बांधेल पण कुठे नाही ठोकेल दिस. चला आपण येऊ गाया घेऊन. काय आपल्या गाया घरी उपाशी आणि दुसऱ्याचे जनावर येऊन चरून जातात आपल्या थडीला, नाही का?
हा
चला बरं बाया, पण काय पा भारी पाणी दिसतंय नाही का? असं वाटतं निवांत बसून राहावं इथं, पण काय करावं घरी काम पडलंय.
ये मग मी तुला हेच सांगत होतो, हे कोणाच्या नशिबात आहे?
कोणाच्या नशिबात तुमचं तर तेवढंच, तुम्हाला त्या नदीचं भूषण बरं झालं, तुमची नाही ती नदी सरकारी म्हणून तरी बरं आहे.
अरे गड्या तरी तिथंच.
आता तरी तिथंच काय आहे. चला
हा? माझ्या डोक्यात एक आयडिया आली आता.
काय
इथं काहीतरी कंपनी खोलायची. पाण्याचं टेन्शन नाही ना, पाणी कंपनीला लांबून कुठून म्हणजे केमी म्हणजे असं काही बनवायला बनवायला इथं पाईप टाकायचा आणि लगेच इथं कंपनीत पाणी.
तुमच्या कंपनीतून पाणी जाईल, तुम्ही जाता त्या पाण्याबरोबर वाहून ते प्रवारा.
लावलीच का नाटतो? तुला चांगलं देखवत नाही, तू ये ना नाट नको लावीत जात जाऊ.
अहो प्रवरा संगमला जाता आणि इथून पाण्यात इथून सारं पाणी फिरून जातय थडीहून.
कस काय जाईन परवारा संगमला?
माहिती नाही का म्हणे इथं कंपनी खोलीतो. कंपनी खोलायला भांडवल लागत आहे पैसे. आणि कशाची कंपनी तुम्हाला येत आहे का काही?
मला इथं दवाखाना खोलायचा होता, पेशंट आलेले.
दवाखाना खोलायचा होता.
हा
अहो कमून माणसं मारिता, जगू द्या लोकाला, लोक कष्ट करून जगात येत, तुमच्या कम डोळ्यात फुकू राहिलेत.
जगू.
हा म्हणजे दवाखाना खोलायचा होता.
अगं इंजेक्शन जमत नाही का ग?
माहित
एखादं जनावर आहे, आहो एक चांगला विचार कर. जर आपण म्हैस म्हणा गाई पानवायला तिला इंजेक्शन देतो, तिथं डॉक्टर येतात का? आपणच देतो ना. मग मला माणसाला द्यायला काय अडचण आहे इंजेक्शन?
अहो त्याला डॉक्टर लागत आहे, शिक्षण लागत, नस पावा लागत, ते इंजेक्शन वेगळं राहतं. गाई पानवायला म्हैस पानवायला देते ते, म्हणजे माणसाला द्यायला काय होतंय?
मी जनावराचे माणसाचे सगळे इंजेक्शन आणून ठेवणार आहे तिथून.
मार खातान लोकाचा. चला
मार खातान म्हणी लावलीच नाट मधी.
नाट लावली तुम्हाला काय काही काय नाट लागत.
कोण आलंय गॉगल बिगल लावून? राम राम.
राम राम. काय माऊली काय?
अरे बापरे, तुम्हाला जस का पाहिल्यासारखं झालंय. कोण आहे मला काय ओळखा ना.
अहो तुमच्या शेजारी राहत होतो, आता मुंबईला आहे आम्ही.
अहो तुमच्या शेजारी आहे ना आम्ही.
अरे बापरे, उभा पाहुणे.
हा मग
हा
अरे बाप, अहो काय बदल झाला तुमच्यात.
का
मग
काय तो गॉगल, काय ते कपडे, काय ती साडी, काय तो
मुंबईत
हा आमच्यामध्ये बदल झाला पण आता
गॉगल. अहो इथं होते तर तुम्ही पार वावराच्या बाहेरच नव्हते, पार असे काळे करकटन, आणि तुमची पॅन्ट इथं फाटेल तिथं फाटेल बनेल फाटेल.
अहो तर तेव्हाच नका काढू. आता शहरामध्ये आम्ही किती सुधारलं बघा, तुमच्या खेडाकडे काही सुधारलं नाही, हाय तसंच आहे खेडा तुमचं.
हो पण तुम्ही केलं काय तिकडे? काय चोरी मारी केल्या का काय?
अहो चोरी नाही आम्ही, अहो आम्ही तिथे सर्व्हिसला लागलो.
तुम्ही धड शिकेला नव्हते. काय सर्व्हिस लागली अशी अडाणीला?
ते
काय सर्व्हिस मला सांगा हो.
अहो
अहो
मला सांगा,
अहो ते नाव नसतं सर्व्हिसचं, पण लागलो सर्व्हिसला, आम्ही पगार घेतो महिन्याचा.
आडवेला का असली काय सर्व्हिस तिथे?
तुमच्या
सर्व्हिसचं नाव नसतं म्हणजे अशी कोणती सर्व्हिस आहे?
अहो फरकच आहे ना खेड्याचा आणि शहराचा. शहरात काही कंपन्यामध्ये काम राहते.
तुम्ही या मुंबईला आमच्या तिकडे या बघा, किती भारी आमचं.
सर्व्हिसिंग सर्व्हिसिंग का
सर्व्हिसिंग नाही, सर्व्हिसला. आता बघा यांचं बोलणं, सर्व्हिसिंग
सर्व्हिस काय नेमकं मला
आम्ही ते
काम काय मला सांगा ना.
असं असं राहत कंपनी पत्र्याचा शेड मोठ.
पत्र्याच
मोठ्या कंपनीत
हा
पत्र्याचं आपल्या इथं पण आहे, माझ्या घरी शेड आहे आणि त्याच्यात गाय आहे.
कामाला लागलो. अहो तसं नाही, मोठ्या कंपनी कंपनी कळते का तुम्हाला? खेड्यातल्या माणसाला काय कंपनी कळणार आहे?
कंपनी हा बर काय पण त्याच्यात काय करता काय तुम्ही नेमकं? नट खोलीता का बसवता का काय करता नेमकं?
अहो आम्ही तिथं साफसफाईच्या कामाला आहे, ड्युटीच काय सांगायचं यांना, यांना नाही समजत खेड्यातल्या माणसाला.
नाही त्यांना काय समजणार त्यातलं?
साफसफाई. अरे वा वा, मला सगळं समजलं, मी काय एवढा येडा नाही.
काय काय कळालं?
तुम्ही लय मोठ्या पदवीवर आहे साफसफाईच्या, हे मला कळालं.
अहो तसं नाही, इकडे काय तुम
मग मला नका, माझा इकडं घरीच बरं आहे भाऊ. शेती माझी पंढरी आणि मी वारकरी.
अहो पण तिकडच साफसफाई इकडं आम्हाला काय शेण नाही उचलायचं तिकडं, कंपनी झाडायची असते, त्याला सर्व्हिस म्हणतात.
नाही अहो शेण उचललंय पुण्याचं काम आहे. हा
अहो पुण्याचं काम पण पैसे येत नाही ना, पैसे महत्वाचे आहे ना जगायला आता.
आणि तुम्ही तुम्ही किती कमी
पैसे नको का?
आम्हाला दहा हजार दोघा मिळून पंचवीस हजार रुपये महिना
अहो आम्हाला पंचवीस हजार रुपये आहेत दोघाला.
मग पंचवीस हजार रुपये
येतो आम्हाला.
मग
हा मग
हाय, मग चांगलं आहे हो.
मग लय आडा लागत राव तुम्हाला.
हा तुम्ही चला मुंबईला आमच्या बरोबर चला, तुम्हाला देऊ आम्ही तिथं झाडझुडीच्या कामाला लावून.
आम्हाला असं बोलण्याचं आहे ना आता सवय नाही राहिली.
मला दुसरं एखादं काही चांगलं काम द्या ना, कॉम्प्युटरवर चालवायचं याचं त्याचं, मला म्हणजे थोडा पॉवर मध्ये
पा आता आताच म्हणले अडाणी मी, आणि मला म्हणते का कॅम्प्युटरचं काम द्या.
ते कॉम्प्युटर पुसायला काम लागल तुम्हाला, साफसफाई कॉम्प्युटर पुसायचं, हा झाडून घ्यायचं, स्वच्छता करायची.
पुसायला. अरे देवा, मला वाटलं चालवायला लागन बुवा.
चालवायला.
चालवायला नाही हो तुम्ही अडाणी, तुम्हाला काय येतं कॉम्प्युटर चालवता?
अहो अडाणी अडाणी काय लावून धरलं राव, शिकत नाही का माणूस?
आपल्या खेड्याकडचे माणसं स्वतःला लय हुशार समजतात.
आणि येत काहीच नाही.
हा मग हाईच हुशार खेड्याकडले.
शाळा शाळा सुद्धा शिकेल नाही.
आम्ही कधी शहरच्या माणसाला ऐकणार नाही.
शा-
तुम्ही गाय पिळून दाखवा, इतके हुशार येत.
अहो आम्ही गाय असं तिथं गाय बिया कसल्या काय तिथं गाय बिया काय नसतात तिथं.
तुम्ही चला तिकडं.
तिथं कंपन्या गाड्या बाड्या
आम्ही या खेड्याला वैतागलो, त्याच्यामुळे शहरात गेलो आम्ही. काय खरं या खेड्याचं?
सुधारणा झाली.
अहो खेड्याला माहित कोण कसं चालत. आपली आ, काय आहे, काळी आई आहे आपली. काळी आईला कधी सोडू नाही.
अहो पण त्या काळात अहो अर्धी पण भेटा ना.
अर्धी का भेटाना, पण सुखाची आहे, सुखाची.
यांना किती समजून सांगा, यांना त्या जमिनीत शिवाय यांना काही सुचणार नाही दुसरं काय त्याच्यात.
आणि नाही सुचणार. माझी शेती ही पंढरी. हे मला एक सांगा, आम्ही शहरला आलो,
हा.
हा नाही.
आम्ही गोरे होत नाही. तुम्ही गोरे जर आमच्या गावाकडे आले, आमच्या शेतीत आले, तुम्ही कस काय काळे होता? अहो आमची काळी आई आहे, कोणाला पण आपलंस करून घेते.
अहो
तुमचं शहर कोणाला ओळखीत का? आम्ही झालो का गोरे?
मग काय
आम्ही किती वर्ष राहिलो तिथं, आम्ही कधी गोरे नाही झालो.
एवढं काय आरडता तुम्हाला?
हा मग आमच्या शेतीला काही नाव नाही ठेवायचं, आमच्या गावाकडल्या माणसाला नाव नाही
पैसे पैसे
अहो हे बाजरी पिकवतेत नाही, हे धान्य पिकवते, बाजरी पिकवतेत आणि किती अहो अहो मा ऐकून तर घ्या पूर्ण, भांडत
ठेवायचं, कदापि सहन नाही होणार मला. तेव्हा तुम्ही खातात, तेव्हा तुम्ही खातात तिथं. हा
पैसे पैसे नाही विकत
का काय तुम्ही?
तुम्ही लोखंड खाता का मग?
आम्हाला, पैसे नाही विकत भेटते तिथं.
पैसे निघत भेटत, आम्ही पिकितो, आम्ही मेहनत करतो, घाम गाळीतो, तेव्हा तुम्ही खातात.
मग तुम्ही काय तुम्हाला पैसे, तुमचे पैसे कमी ना आवाज जादा, काय करता?
नुसते नोटा खा नाही तर ठोकळे खाता का ठोकळे?
अहो असा एवढा आरडून बोलू नका, मी तुमच्या संग भांडत नाही.
मग मला, मी माणूस लय गरीब आहे, पण तुम्ही माझ्या शेतीला आणि माझ्या गावाकडल्या माणसाला तुम्ही बोलले म्हणून मला राग आला.
अहो राग यायसारखं काय त्याच्यात?
राग यासारखं नाही मग काय आहे?
नाही नाही,
अहो सत्य परिस्थिती आहे.
गावाकडचे माणसं असे आणि गावाकडचे तसे.
तुम्ही म्हणे काही काम भेटन का पहा, म्हणलं आहे काम साफसफाईचं करता का?
त्याच्यात जादा पैसे या शेतीपेक्षा त्याच्यात
पण असं
तुम्ही पैशाला महत्व देणारे माणसं आहे शहरचे.
पेरलेलं.
आम्ही पैशाला महत्व नाही, आम्ही गोमाताला महत्व देतो, आम्ही काळी आईला महत्व देतो, आम्ही गावाकडच्या माणसाला महत्व देतो.
तुम्ही.
अहो पैशाचा जमाना, पैशाशिवाय काहीच नाही चालत. बोल बच्चन.
आम्हाला पैशाच काय घेणं नाही, आम्हाला अर्धी भेटती सुखाची, भगवंताचा आशीर्वाद आहे, बस काय नाही लागत आम्हाला. राम राम.
आहा माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ, माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ. अरे माऊली भाऊ माऊली भाऊ आपला माऊली भाऊ, अरे माऊली भाऊ माऊली भाऊ अरे आपलाच माऊली भाऊ.